शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता आपल्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकलला आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी तुम्ही या ट्रॉलीचा वापर करू शकता. शंभर सी सीच्या वरती कुठलीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर साधारणतः एक टनापर्यंत लोड घेऊन चालते. तर कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही मॉडेलला ही ट्रॉली आपण बनवून घेऊ शकता. तर ट्रॉली बनवण्यासाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळते. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आपण याला दिलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, सर्वच प्रकारच्या मालाची वाहतूक करण्यासाठी तुम्हाला उपयुक्त आहे. शेणखत वगैरे शेतात नेऊन डम्पिंग करू शकता. तसेच चारा वगैरे घेऊन येऊ शकता शेतातून, खतं बी बियाणं शेतात नेऊ शकता. आपला जो काही शेतमाल निघलेला असतो तो घरी आणू शकता, मार्केटला घेऊन जाऊ शकता, दूध डेअरीला घालू शकता. तसेच शेतमजूर वगैरे शेतात नेण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा.